आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनपट सुरेख पद्धतीने उलगडला आहे. भोवतालच्या टाकाऊ वस्तूंपासून आकर्षक कलाकृती उभारून त्यांचे प्रदर्शन चितारण्याच्या विद्यार्थ्यांचा उपक्रम कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन नामवंत शिल्पकार अभिजित धोंडफोडे यांनी केले. विद्यार्थ्यांनी कलात्मक व शाश्वत विकासांच्या कल्पनांवर काम करावे, असेही त्यांनी सांगितले. विद्यार्थ्यातील कलागुणांना वाव मिळावा व वर्षभर केलेल्या कामाचे कौतुक व्हावे, यासाठी सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशन संचलित पुणे इन्स्टिट्यूट ऑफ अप्लाइड टेक्नॉलॉजी आयोजित ऑरा दोन हजार पंचवीस प्रदर्शनाच्या उद्घाटनावेळी अभिजित धोंडफळे बोलत होते. प्रदर्शनाचे हे पंचवीसवे वर्ष असून यंदा छत्रपती शिवाजी महाराज जीवनपट संकल्पनेवर हे प्रदर्शन होत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचे विविध पैलू, त्यांची धोरणे, शासकीय लेख आणि इतर ऐतिहासिक गोष्टीचा आढावा घेण्यात आला. यांच्यासह प्रदर्शनामध्ये रेसिडेन्शियल इंटेरियर, कमर्शियल इंटेरियर व त्यामध्ये सिंगल लाईन व्यवस्थेपासून फर्निचरपर्यंत व्यवस्था, हॉस्पिटल डिझाईन, विविध विषय घेऊन restaurant design, electronic showroom, mobile galleries, विविध विटांचे प्रकार पाहायला मिळतील.
अ, नमस्कार, मी अभिजित रवींद्र धोंडफळे, शिल्पकार. आज अ, सूर्यदत्त इन्स्टिट्यूटच्या या त्यांच्या जे प्रदर्शन आहे त्याच्या उद्घाटनाचा हा दिवस आहे आणि दरवर्षी इथे एक वेगळी थीम घेऊन हे प्रदर्शन केलं जातं आणि यावेळेस आपल्या सगळ्यांना हे आवडेल बघायला, कारण आपलं आराध्य दैवत महाराष्ट्राचं जे आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूर्ण अ, जीवन या मुलांनी इथे उभं केलेलं आहे. आणि याचं कौतुक असं आहे की अ, दरवेळेला हे मुलं हे सगळं वेस्ट मटेरियल मधून हे सगळं तयार करत असतात. इथल्या तोफा असू देत किंवा अ, इथला जो सगळा किल्ल्यासारखा त्यांनी सेटअप केलेला आहे, ते सगळंच्या सगळं वेस्ट मटेरियल पासून बनवलेलं आहे. आणि अजित सर दरवेळेला या मुलांना खूप इन्स्पिरेशन देत असतात. पल्लवी मॅडम आहेत, हे दरवेळेला मुलांकडून वेगवेगळ्या गोष्टी हे करून घेत असतात आणि खरंच असं वाटतं की हे संस्कार सुद्धा या मुलांवरती होत असतात आणि हे आपले संस्कार घेऊन ही मुलं इथून बाहेर पडतात.
नमस्कार, मी ऋत्विक कुलकर्णी, शिवचरित्राचा, शंभूचरित्राचा अभ्यासक आहे आणि त्या निमित्ताने सूर्यदत्त इन्स्टिट्यूट जे आहे त्यांनी इथे बोलवलं. खरं तर आता त्यांनी एक उल्लेख केला की महाराष्ट्राचं आराध्य दैवत, संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत शिवछत्रपती आहेत. आणि आपण एक गोष्ट म्हणतो की महा ह्याच्यातली माती आणि माती महाराजांची आहे. तर जसं आपण बाहेर सुशोभीकरण करतो शहरांचं, तिथं शिवाजी महाराजांचा खूप समावेश आहे, तसं जर अंतर्गत घरांचं पण असं सुशोभीकरण झालं आणि प्रत्येक घरात जर ह्या मुलांनी जे प्रस्थापित केलेले महाराज आहेत, असं जर प्रत्येक मराठी माणसाच्या घरात असं शिवमय वातावरण झालं तर महाराष्ट्र हा शिवकाळात जायला वेळ लागणार नाही. आणि मला असं वाटतं की यांनी तो आदर्श ह्या ह्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रासमोर ठेवलेला आहे आणि आवर्जून ज्यांना ज्यांना वेळ भेटेल त्यांनी हे पाहून पाहावं की अंतर्गत शिवकाळ कसा उभा केलेला आहे या मुलांनी ते आणि अभ्यास करून हे सगळं प्रस्थापित केलेलं आहे.
एकंदरीत या.
Okay, actually Pune Institute of Applied Technology हे एक सूर्यदत्ता एज्युकेशन फाउंडेशनचं इंटिरियर डिझायनिंगचं इन्स्टिट्यूट आहे आणि गेले पंचवीस वर्ष आम्ही ही संस्था राबवतो आहे. आम्ही दरवर्षी मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि मुलं जे काही काम करतात इथे वर्षभर ते समाजापर्यंत पोचावं किंवा इवन त्यांना जिथे कुठे प्लेसमेंट मिळणार आहे पुढे, सर्व्हिस प्रोव्हायडर असतील, आर्किटेक्ट्स असतील, डिझायनर असतील, पुण्यातले बिल्डर्स असतील, त्या सगळ्या लोकांपर्यंत मुलांचं काम पोचावं म्हणून आम्ही दरवर्षी एक्झिबिशन भरवतो आणि यात मुलांचं काम आम्ही शोकेस करतो. पण हे काम शोकेस करत असताना त्याला एक वेगळा प्रकारची थीम, एका वेगळ्या प्रकारचा अभ्यास करून जर हे शोकेस करता आलं तर जास्त चांगलं करता येतं, म्हणून आम्ही दरवर्षी वेगळ्या थीम घेतो. तर यावर्षी आमचं थीम होतं की शिवाजी महाराजांचा जन्म ते शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ते त्यांचं सगळा कार्यकाळ, त्यांनी जे काही पराक्रम केले हे सगळे मुलांपर्यंत पोचवावे किंवा त्यांनी त्यांच्या कालखंडात आरमार असेल, वेगवेगळे किल्ले असतील, यांची जी बांधणी केली त्याचा जो अभ्यास आहे तो आमच्याच अभ्यासाला संलग्न असा अभ्यास आहे. त्या सगळ्याचा मुलांनी सखोल अभ्यास करून त्याप्रमाणे माहिती गोळा करून हा सगळा इथे डेकोरम सगळा उभारलेला आहे. तर गेले सात दिवस अखंड रात्रंदिवस मुलांनी परिश्रम घेऊन सगळ्या वेस्ट मटेरियल वापरून, कुठलंही मटेरियल असं नाही की जे नवीन आहे, सगळं वापरलेलं मटेरियल वापरून हे सगळं उभारलेलं आहे. आणि ह्यामागे सगळ्या विद्यार्थ्यांचा, विद्यार्थिनींचा, आमच्या इथल्या आमच्या इथल्या सगळ्या फॅकल्टींचा, आमच्या संस्थेचे चेअरमन चोरडिया सरांचा आम्हाला भरपूर मोलाची साथ मिळालेली आहे आणि मुलांनी हे सगळं साकारलेलं आहे.
विद्यार्थ्यांना नेमका प्रदर्शनाचा काय?
या प्रदर्शनामुळे कसं होतं की पुण्यातल्या आम्ही जवळजवळ सगळ्या आर्किटेक्ट्स, डिझायनर्स, बिल्डर्स या सगळ्या लोकांना प्रदर्शन बघायला बोलवतो आणि ते आल्यावरती मुलांचं हे सगळं काम बघतात आणि यातनंच बऱ्याच मुलांना प्लेसमेंट मिळते. तर दरवर्षी आमच्या इथे तसंही नव्वद टक्के प्लेसमेंट विद्यार्थ्यांना मिळतेच, पण या माध्यमातनं अजून चांगल्या लेवलला, चांगल्या ऑफिसेसमध्ये, चांगल्या कंपनीजमध्ये प्लेसमेंटला मुलांना वाव.